ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत रेकॉर्डवरील गुन्हेगाराने शड्डू मारून दिले पोलिसांना आव्हान, पोलिसांची बघ्याची भूमिका. फुटबॉल सामन्यात मज्जाव करणाऱ्या पोलिसांना रेकॉर्डवरील गुन्हेगार इर्शाद बारगीर यांनी शड्डू मारतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. यावेळी पोलिसांनी मात्र बघ्याची भूमिका घेतल्याचं दिसलं आहे.
मिरज छत्रपती शिवाजी क्रीडांगण येथे सुरू असलेल्या फुटबॉल सामन्यांमध्ये पोलिसांनी मज्जाव केल्याबद्दल रेकॉर्डवरील गुन्हेगार इर्शद बारगीर यांनी पोलिसांना शड्डू मारून आवाहन दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. मिरज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे पद्मभूषण वसंतदादा पाटील फुटबॉल चषक स्पर्धा सुरू आहे. आज फुटबॉल सामना सुरू असताना इर्शद बारगीर हा मैदानात जात असताना पोलिसांनी त्याला मज्जाव केला. पण इर्शद बारगीर यांनी पोलिसांना न जुमानता चालू सामन्यांमध्ये जाऊन परत येत असताना त्याने पोलिसांना शड्डू मारून आवाहन दिलं. हा सर्व प्रकार मात्र अनेक जणांनी व्हिडिओ शूटिंग करून मोबाईलमध्ये कैद केला. यावर पोलीस कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.